नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मराठी कॉम्प्युटर शिक्षण. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडत असतील. तसेच तुम्ही अजून जरी माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या बोलीभाषेमध्ये कम्प्युटर शिकायला मिळेल. तसेच आपल्या मित्रमैत्रिणी देखील सांगा, जेणेकरून त्यांना देखील आपल्या बोलीभाषेमध्ये कम्प्युटर शिकायला मिळेल. आजचा आपला टॉपिक आहे SYD formula, SLN formula आणि DB formula. म्हणजेच आपल्याला आज पाहायचं आहे की घसारा, मराठीमध्ये जर आपण शब्द वापरला तर घसारा कसा काढायचा किंवा depreciation कसं काढायचं ते आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी मी अगोदरच टायपिंग करून ठेवले आहे आणि या ठिकाणी तुम्हाला आता आपण जे घसारा काढतो तर त्यासाठी 3 फॉर्म्युला वापरले, SLN formula, SYD formula, DB formula. तर SLN formula जो आहे त्याबद्दल सांगतो मी की SLN formula आहे तो आपल्याला ॲव्हरेजली घसारा किती असेल हे सांगतो. तर SYD formula प्रत्येक वर्षी किती असेल सांगतो. हा वर्ष आणि महिने म्हणजे महिन्याला कोणत्या वर्षाचे किती महिन्यापर्यंत किती घसारा असेल ते सांगतो. असे हे 3 वेगवेगळे फॉर्म्युले या ठिकाणी आहेत. तसेच या ठिकाणी एक टेबल टाईप केलेला आहे, त्याचं प्रारंभिक खर्च म्हणजे त्या वस्तूची किंमत किती आहे, त्यानंतर बचत मूल्य म्हणजे ती जर वस्तू 10,000ची असेल आणि पूर्ण तिचं आयुष्य आहे 3 वर्ष, 3 वर्ष वापरल्यानंतर ती वस्तू पूर्ण 3 वर्ष वापरल्यानंतर त्या ठिकाणी तिचं मूल्य जे आहे ते 2000 राहणार आहे. म्हणजे स्क्रॅप जरी वस्तू झाली तरी तिचे जे मूल्य असणार आहे ते 2000 असणार आहे. असं या ठिकाणी आपण केलेलं आहे, ते तुम्ही चेंज करू शकता. तर या ठिकाणी असं टाईप केल्यानंतर आता आपण फॉर्म्युला पाहूया, SLN formula. आता हे असं टाईप केल्यानंतर फॉर्म्युला अगदी टाईप करणे सोपं जाईल आपल्याला. Is equal to SLN formula, SLN कंसामध्ये प्रारंभिक खर्च कॉमा बचत मूल्य कॉमा आणि त्याचं आयुष्य किती आहे ते सिलेक्ट करा, कॉमा देऊन आणि एंटर करा. या ठिकाणी ॲव्हरेजली 2666 या ठिकाणी आले. जर आपण त्याला गुणिले 3 करून पाहूया, मूल्य होतं आहे त्याचं 8000 रुपये. आलं लक्षात? एका वर्षाला ॲव्हरेजली किती मूल्य जाईल ते, परंतु तसं होत नाही. एका वर्षाला ॲक्च्युली किती depreciation होणार आहे, दुसऱ्या वर्षाला ॲक्च्युली किती आणि तिसऱ्या वर्षाला किती, हे आपल्याला जर पाहायचं असेल तर या ठिकाणी दुसरा फॉर्म्युला आहे SYD formula. पहिला SLN formula जसा यूज केला सेम त्याच पद्धतीने, फक्त पुढे आपल्याला प्रत्येक वर्ष टाकायचं की कोणत्या वर्षाचं काढायचं आहे. पहा, SYD formula, त्यानंतर ब्रॅकेट, पुन्हा प्रारंभिक खर्च कॉमा त्याचं बचत मूल्य कॉमा आणि त्याचं आयुष्य.
त्यानंतर कॉमा आणि कोणत्या वर्षाचं काढायचं, आपलं पहिल्या वर्षाचं काढायचं तर पहिलं वर्ष, दुसऱ्या वर्षाचं काढायचं तर दुसरं वर्ष, याला पहिल्या वर्षाचं. तसं दुसऱ्यामध्ये पहा तुम्ही दुसऱ्या वर्षाचं केले आणि तिसऱ्यामध्ये 3 वर्षाचं. या तिघांची जर बेरीज केली तर ती येते 8000. 8000 काय होतं, घसारा झाला आणि 2000 त्याचं बचत मूल्य आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला प्रत्येक महिन्यानुसार काढायचं आहे. आता त्यासाठी फॉर्म्युला आहे DB formula. DB formula तसंच या ठिकाणी SLN फॉर्म्युलापर्यंत त्या ठिकाणी मन टाकायचं आहे. आता यामध्ये पहा DB formula कंसामध्ये त्या ठिकाणी प्रारंभिक खर्च कॉमा बचत मूल्य कॉमा आणि त्याचं आयुष्य, त्यानंतर आपल्याला पहिल्या वर्षाचं, त्यानंतर कॉमा त्या ठिकाणी सहाव्या महिन्याचं आपल्याला काय करायचं आहे की त्याचा घसारा किती जाईल ते आपल्याला पाहायचं आहे. तर त्याचे मूल्य आले 2075. आता ते पहिल्याच वर्षाचं, त्यानंतर तुम्ही सहाव्या महिन्याचं, त्यानंतर तुम्ही इथं डायरेक्ट समजा 12 महिने आहेत, 12 महिन्यानंतर समजा तुम्ही 14 इथं जर टाईप केलं तर इथं फॉर्म्युला घेणार नाही. 14 महिने म्हणजे 1 वर्ष आणि 2 महिने, मग तुम्हाला त्या ठिकाणी 2 टाईप करायला लागेल, म्हणजे दुसरं वर्ष आणि त्या ठिकाणी दुसऱ्या महिन्यातलं, तर त्या ठिकाणी तुम्हाला ते घसारा depreciation value जी आहे ते मला या ठिकाणी मिळेल. आशा करतो आजचं हे सेशन तुम्हाला आवडलं असेल. धन्यवाद.